नगर, नाशिकसह पश्चिम व उत्तर महाराष्ट्रात पडलेल्या पावसामुळे मराठवाड्यातील जायकवाडीकडे येणाऱ्या पाण्याचा ओघ वाढलाय. तळ गाठलेल्या नाथसागरात पंधरा ते वीस दिवसात तब्बल नव्वद टक्के पाणीसाठा झालाय. छत्रपती संभाजीनगरसह मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांची तहान आणि सिंचनाची भूक भागवणाऱ्या नाथसागरचे दरवाजे कोणत्याही क्षणी उघडले जाणार आहेत. सध्या किती क्युसेकनं आवक येत आहे, तसंच धरणात किती पाणीसाठा होत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे दररोजचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज मंगळवार तीन सप्टेंबर सकाळचे सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. त्या अपडेटनुसार नाथसागर धरणाचा एकूण पाणीसाठा चौऱ्याण्णव पॉईंट चोपन्न टीएमसी इतका झालाय. यामध्ये उपयुक्त म्हणजेच जिवंत पाणीसाठा अडुसष्ट पॉईंट अठ्ठेचाळीस टीएमसी इतका आहे. नाथसागर धरणात सकाळच्या अपडेटनुसार तेरा हजार एकोणसत्तर क्युसेकनं आवक जमा होत आहे. तर नाथसागर धरण एकोणनव्वद पॉईंट तेहतीस टक्के भरलंय. नाथसागर धरणामधून पाचशे क्युसेकनं विसर्ग सुरू करण्यात आलाय.